नमस्कार, मी Padmaja Sandbhor. आपण यूट्यूब चॅनल सुरू केला आहे पद्मजा नावाचा. त्यात मी आधीच दोन कविता टाकलेल्या आहेत, एक माहेरच्या आठवणी आणि दुसरी आशा. आता माझी तिसरी कविता. मला नेहमी वाटायचं काहीतरी लिहायला पाहिजे आपल्याला, आणि सारखं मला वाटायचं की काही ना काही लिहायला यायला हवंय मला, म्हणून त्यातूनच एक सुचलेली कविता ध्यास कवितेचा. कवितेचं नाव आहे ध्यास कवितेचा. खूप सारे शब्द आठवतात, खूप सारं लिहावंसं वाटतं. आकाशावर, घरावर, नात्यांवर, फुलांवर, मैत्रीवर आणि स्वतःवरही. पण मला ती लयच सापडत नाही आणि कविता तर मला सारखी खुणावत राहते. कधी राज्य करेल ती माझ्या मनावर आणि होईन मुक्त मी, तिच्या ओळी ओळीतून होईन व्यक्त मी. माझ्या मनाच्या गाभाऱ्यातील सुप्त सुखदुःख आणि आठवणींचा काव्यमय खजिना घेऊन. अशी माझी कविता झाली की मला सारखं लिहावंसं वाटायचं, तेव्हा मी ध्यास कवितेचा ही कविता लिहिली. आणि आता पुढची कविता अडाणी. कपाळावर ठसठशीत लाल कुंकू, मोरपंखी रंगाची साडी आणि मोरपंखी रंगाच्याच बांगड्या, कानात जोंधळी कुड्या, गळ्यात तीन पदरी सोन्याची माळ, दिसायला गोरीपान, सोज्वळ घरंदाज सौंदर्य, कुठलंही मोजमाप न घेताना अचूक साग्रसंगीत स्वयंपाक करणारी सुगरण होती. कोणताही पाढा येत नसताना सुद्धा बोटावर चोखपणे पैशाचा व्यवहार करणारी व्यवहार कुशल होती माझी आजी. सडा रांगोळीपासून निरांजन स्वच्छता आरती म्हणून पूजा करणारी सात्विक मूर्ती होती. कसलाही गायनाचा क्लास नसताना ओव्या आणि जात्यावरची गाणी गाऊन रोजची सकाळ शुभ करणारी सुप्रभात होती माझी आजी. सर्वांना जीव लावणारी, प्राणी पक्ष्यांवर प्रेम करणारी, शेतातील कामात निपुण असणारी, संकटात ठामपणे उभी राहणारी स्वयंसिद्धा होती माझी आजी. खंत एवढीच होती माझ्या आजीची, ती नेहमी म्हणायची, मज शाळेत नाही पाठवले माझ्या वडिलांनी आणि राहिले मी अडाणी. धन्यवाद.